बरेच आमचे मित्र म्हणत होते की सर पाखऱ्याला देण्यापेक्षा तुम्ही सुंदरभर पळवा मथुर, जेणेकरून अजून गाडी चांगली पळेल. कारण याच्यापूर्वी विंग मैदानात पण गाडी चांगली पळाली होती, दोन नंबर आपण केला होता त्या ठिकाणी. पण मथुरनं माझं स्वप्न पूर्ण केलं. शेवटी मथुर हा माझाच बैल आहे, कारण आपली सर्जा सुंदर ही बैल मुंबईमध्ये रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नावानेच पळतात आणि आपल्या बैलानं स्वप्न पूर्ण केलं याच्यापेक्षा दुसरा आनंद असू शकत नाही. पण खेळ खेळात हारजीत होत असते, कधी कधी मथुर बकासूरमध्ये बकासूर पण विजयी होत असतो, असं काही नाही. त्याच्यामुळे खेळ हा खेळाच्या पद्धतीनं खेळा. स्वप्न माझ्या सर्जा सुंदरनं पूर्ण नाही केलं, पण माझ्या मथुरनं केलं. लव you Mathur. मुळे असं लोकांना वाटतंय की रणजित सर बकासूर विरोधक आहेत, अजिबात नाही. मामाने सुद्धा सांगितलं की बकासूर सोबत सर्जा पळेल, साई पळेल, सुंदर पळेल, नक्कीच पळेल. आमच्या मालकांमध्ये कोणतेही वाद नाही आहेत.
सर्जा अं, काय म्हणताय आज हिंगणगावचं मैदान आणि आज कसं काय सर्जाचं नियोजन आपलं?
नमस्कार नमस्कार. नक्कीच माझ्या आत्याचं गाव आहे आणि आत्याच्या गावात बैल पळावा ही इच्छा होती आणि आमचे दाजींचं एक दोन तीन वर्षापूर्वी दुःखद निधन झालं, म्हणून आज त्यांच्याच नावानं गाडी पळवावी ही इच्छा होती, म्हणून आज सर्जाला घेऊन हिंगणगावात आलोय.
बर. अं, सर आज भारत सोबत पहिल्यांदाच पळ पळतोय आपला सर्जा म्हणजे मैदान.
नक्कीच नक्कीच भारत सुद्धा आपल्याच ताफ्यातील बैल आहे, कारण भारत बैल हा विठ्ठल नानांचे जे जावई आहेत पप्पू बोडरे यांच्याकडे सांभाळायला असतो. बरेच दिवसांची इच्छा होती की सर्जा आणि भारत पळावे आणि आज घरचीच गाडी पळणार होती, सुंदर आणि सर्जा.
सर
मात्र काही कारणास्तव काय झालं की सुंदर उद्याच्या मैदानासाठी त्याचं नियोजन झालं, म्हणून आप्पांना फोन केला आणि आप्पा म्हटले चला पळवूया, कारण स्वतः मालक जीवन आप्पांना पण माहीत नव्हतं की ही गाडी पळणार आहे. पप्पू बोडरे यांच्याशी बोलणं झालं, ठरलं गाडी पळवायची. मग आज गाडी पळाली, छान गाडी पळाली गट क्रमांक दहा मध्ये, खूप भारी वाटलं.
अं, कारण अं, सर्जा पण सर अं, एक नंबर तुमची इच्छा बरेच दिवसाची आहे, एक नंबर कुठं तर व्हावा, तर काय मनामध्ये आहे का म्हणजे ए- असं?
नक्कीच नक्कीच कोणत्याही बैलगाडी मालकाला नक्कीच नक्कीच प्रत्येक बैलगाडी मालकाला वाटत असतं की एक नंबर व्हावा, पण खेळ आहे, आपण खेळाच्या पद्धतीने खेळत असतो.
गुलाल घेतोय सर्जा.
बरेच लोक टीका करत असतात, सरांचं नियोजन चुकतंय, असं होतंय तसं होतंय, सर्जा बकासूरच्या गटात गाडी झुपतोय, असं काही नाही. आपण खेळ खेळाच्या पद्धतीने खेळत असतो, चांगल्या पद्धतीने खेळत असतो. शेवटी जय पराजय या नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि शेवटी आपली बैलं पळत असतात, हे लक्षात घ्या. बैल चांगला पळतोय, आनंद देतोय आणि मालकाचं नाव रोशन करतोय, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. बैलानं एक नंबर करावा ही माझी इच्छा आहे, पण आज जे माझं नाव आहे तर ते बैलामुळेच आहे आणि त्या बैलाविषयी आज जास्त अपेक्षा ठेवणं हे पण आहे, पण तो अपेक्षांची पूर्तता करो अथवा न करो, मात्र त्या बैलाने इतकं काही दिलेलं आहे, भरभरून दिले. कारण आज महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलं की रणजित सर म्हटलं की लोक आदरानं बोलवतात आणि खूप मान सन्मान मिळतो आणि हा मान सन्मान सर्जानं मिळाला, सुंदरनं दिला, याच्यापेक्षा त्यांच्याकडून जास्त काही अपेक्षा नाही आहेत.
सर्जाचं नाव. अं, सरजी, अं, आता परवाचं मैदान झालं कोरेगावचं हिंद केसरी मैदान. अं, आपला सुंदरचा पायरा झरेच्या पाखऱ्यासोबत होता. मथुर काही कारणास्तव बिंजोडला मुंबईला गेला, कडावची बिंजोड खेळला तो सात तारखेला. तर अं, कसं काय म्हणजे तुम्ही असं नाही का वाटलं की बाबा सुंदर आणि मथुरची जोडी जी बिंजोडची अं, म्हणजे अं, कोणीच त्याचा पराभव पराभव करू शकला नाही, अशी जोडी पळवावी असं कसं नाही वाटलं कोरेगावचं हिंद केसरी?
नक्कीच नक्कीच, कारण ज्यावेळेस अ, आमचे मित्र सहकारी राहुलभाई पाटील यांनी फॅन फॉलोअर्स असतील किंवा त्यां जे बैलावरती मथुरवरती प्रेम करतात यांच्या इच्छेखातीर मथुर घाटावर पळवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस राहुलभाईंचा फोन आला, सर मथुर घाटावर पाठवून देतोय, त्याचं नियोजन करा. आणि मग राहुलभाई मथुर एवढा मोठा बैल घाटावर येतोय आणि त्या बैलाला पायरा मिळत नाही, याच्यापेक्षा दुसरं दुःख कोणतं असू शकत नाही. शेवटी राहुलभाईंनी एवढं ठरवलं होतं की जर पायरा मिळाला नाही तर बैलाचा एक फेरा फॅन्ससाठी काढायचा आणि बैल माघारी न्यायचा. पण राहुलभाईंना मी म्हटलं, माझ्या पायऱ्यात जो बैल आहे अ, सुंदर आणि पाखऱ्याचा जो पायरा झाला होता त्याच्यातला जो पाखरा आहे मी तो तुम्हाला देतो, जेणेकरून पाखऱ्या आणि मथुरचं नियोजन होईल. बरेच आमचे मित्र म्हणत होते की सर पाखऱ्याला देण्यापेक्षा तुम्ही सुंदरभर पळवा मथुर, जेणेकरून अजून गाडी चांगली पळेल. कारण याच्यापूर्वी विंग मैदानात पण गाडी चांगली पळाली होती, दोन नंबर आपण केला होता त्या ठिकाणी. आणि मग मी म्हटलं अरे असं करून चालणार नाही, कारण आपण साई साईसोबत अ, सुंदरला पळू, मात्र जर आपण सुंदर मथुर सोबत पळवला तर ऐन टायमिंगला त्या पाखऱ्याला पायरा मिळणं अवघड जाईल. कारण शेवटच्या क्षणी सगळ्या बैलांचे टॉपचे पैरे झाले होते आणि पाखऱ्या सुद्धा खूप चांगला बैल आहे. आणि मग शेवटच्या क्षणी पाखऱ्याला दुखवणं हे माझ्या इथिक्समध्ये कुठं बसत नव्हतं. म्हणून मी म्हटलं पाखऱ्यासोबत मथुर पळू आणि आपण आपली घरची गाडी पळू. सॅक्रिफाईस केलं थोडं, पण मथुरनं माझं स्वप्न पूर्ण केलं. शेवटी मथुर हा माझाच बैल आहे, कारण आपली सर्जा सुंदर ही बैल मुंबईमध्ये रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नावानेच पळतात आणि आपल्या बैलानं स्वप्न पूर्ण केलं याच्यापेक्षा दुसरा आनंद असू शकत नाही. बरेच जण लोकांनी त्याच्यावरती टीका केली की लग्न एकाचं नाचतंय येड्या बोकाचं, पण मथुर सुद्धा माझाच बैल आहे आणि त्या बैलानं पराभव केला, खूप छान वाटलं. कारण अं, ज्यावेळेस माझा सर्जा हरत होता, सुंदर हरत होता गटाला, त्यावेळेस बऱ्याच फॅन फॉलोअर्सने टीका केली. शेवटी भाऊ भावाच्या मदतीला धावला आणि बकासूरचा त्यानं सेमीफायनलमध्ये एक चांगल्या पद्धतीनं पराभव केला. खूप छान वाटलं, कारण मथुर पब्लिकचं भिताड आहे. आजपर्यंतच्या दोन हिंद केसरी मैदानामध्ये, म्हणजे याच्यापूर्वी सर्जा आणि मथुरनं माळशिरस हिंद केसरीमध्ये बकासूरचा पराभव केला होता. खेळ आहे आणि खेळात हारजीत होत असते, त्याच्यामुळं नक्कीच मथुर चांगल्या पद्धतीनं तीन फेऱ्यात पळतोय. परत मथुरवर टीका होती की मथुर पंधरा दिवसानं पळतो, घाटावर सारखा पळत नाही. मथुर बिनजोडचा बादशाह आहे. तुम्ही जेवढा घाटावर पळता तेवढा तेवढा तो बिनजोड करतो. माझ्या माहितीनुसार साडेतीनशे बिनजोड मथुरनं केलेले आहेत आणि त्याच्यात तीनशे तीस बिनजोड तो विजेता आहे. म्हणजे एवढं सोपं नाही, कारण बिनजोडला पळणं येड्या गाबळ्याचं काम नाही, कारण ते पब्लिक असतं, त्या पब्लिकला चिरत पळणं कोणत्याही बैलाचं काम नाही. त्यामुळे मथुर किंग आहे आणि किंग राहणारच. तुम्हाला असं वाटत असेल की सर बाबा आता बकासूरवर टीका करतायत, अजिबात नाही, अजिबात नाही. बकासूर सुद्धा तेवढा जीव आहे, पण खेळ असतो आणि खेळात पराभव पण मान्य करावा लागतो, पचवावा लागतो. आणि बकासूर फॅन्स फॉलो फॉलोअर्सला तो पराभव बहुतेक पचला नाही आणि बरेच लोक हेट करतात, पण खेळ आहे, खेळात हारजीत होत असते. कधी कधी मथुर बकासूरमध्ये बकासूर पण विजयी होत असतो, असं काही नाही. त्याच्यामुळे खेळ हा खेळाच्या पद्धतीनं खेळा. फॅन फॅन फॉलोअर्सला तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनवणी, कोणत्याही बैलांमध्ये मतभेद अजिबात करू नका, कारण मालक एकच आहेत, सगळ्या मालकांचं एकमेकांवरती प्रेम आहे. तुम्ही फॅन फॉलोअर्स काय करता, त्या मालकाला शिव्या दे, त्या बैलाला शिव्या दे, याच्यामुळे खऱ्या अर्थानं ते वितुष्ट निर्माण होतं आणि कुठंतरी वाद टोकाला जातो.
अं, सर जी अं, जो तुमचा डायलॉग आहे I love you Mathur, ते चांगलाच व्हायरल झाला, म्हणजे जवळपास मिलियन मध्ये व्ह्यूज गेला त्यांना.
नक्कीच.
अं, तर परंतु एक प्रकारचे ट्रोल कमेंटमध्ये जरा दिसले थोडे, म्हणजे चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट पण आले, निगेटिव्ह पण आले, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
चालतं बघा, असतात काही गोष्टी. नक्कीच मी तो डायलॉग म्हटला होता की अं, माझं स्वप्न माझ्या सर्जा सुंदरनं पूर्ण नाही केलं, पण माझ्या मथुरनं केलं, लव you Mathur. हा जो डायलॉग होता म्हणजे नक्कीच चांगलं वाटलं, कारण अं, मला अजून आठवतंय की अं, त्या दिवशी निमसोडच्या मैदानात आपल्याला फायनलला सर्जा आणि एम एम नारांचा राजा होता आणि बकासूर आणि सुंदर होते. त्यावेळेस एक नंबर केल्यानंतर न मोहिलनं जो नाच केला होता, कारण मी गाडी घेऊन चाललो होतो त्यावेळेस एक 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 करून तो नाचत होता, म्हणून मी खऱ्या अर्थानं नाचलो. म्हणजे की त्या दिवशी मला स्वतः मोहिलनं ट्रोल केलं होतं, मोहिल माझ्या पुढे येऊन गाडीच्या पुढे नाचला होता. तो प्रेमाचे संबंध आहेत, असं काय नाही की आमच्यामध्ये वाद आहे, म्हणून मी मथुरच्या गाडीवरती चढलो आणि नाचलो. त्याच्यानंतर सुद्धा आमचे फोन झाले, बोलणं झालं, संभाषण झालं आणि काही नाही, वाद नाहीत. पण एक आम्ही आनंद म्हणून करत असतो आणि एक आनंद शर्यत खेळत असतो. आमच्या मालकांमध्ये कोणतेही वाद नाही आहेत. मात्र या फॅन फॉलोअर्समुळे असं लोकांना वाटतंय की रणजित सर बकासूर विरोधक आहेत, अजिबात नाही.
अं, सरजी काय झालं की अं, त्या दिवशी मथुर आपला हिंद केसरी झाला, अं, कितवाही नंबर असू दे पण कोरेगावचं हिंद केसरीचा गुलाल घेतला म्हणजे हिंद केसरीच झालं. त्याआधी पण भरपूर किताब मथुरनं पट पटकवले. तर काय सांगाल, म्हणजे तो एक अं, विजयाचा जल्लोष वेगळाच होता. राहुलभाई पण त्यानंतर लाईव्ह आलेले, त्या त्याबद्दल काय सांगाल, तुमची चर्चा झाली का त्यानंतर?
नक्कीच नक्कीच राहुलभाईंना नाव घेतलं आपलं आणि त्यां माझा आभार म्हटलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा राहुलभाईंचा आभारी आहे. कारण हे मैत्रीचं नाते आज एवढ्या मथुरसारख्या बैलाला अचानक यायचं ठरतं, पायरा मिळत नाही म्हणून मी माझा पायरा दिला. त्याचबरोबर माळशिरसच्या मैदानामध्ये ज्यावेळेस मला पायरा नव्हता त्यावेळेस राहुलभाईंनी आप आपला बैल पाठवून दिला. दोन्ही योगायोग होती, दोन्ही वेळेस मथुर हिंदकेसरी झाला, त्याबद्दल सुद्धा मथुरचं अभिनंदन.
काल पण पळणार होतो, पण आम्ही मुंबईला जाणार होतो, मात्र पावसामुळे उसाटण्याचं मैदान रद्द झालं, त्याच्यामुळे अचानक कॅन्सल केलं जाणं, नाही तर मथुर सुंदर जाणार होता.
अं, सर जे तुम्ही स्वप्न पूर्ण झालं म्हटलं, पण आम्हाला म्हणजे बऱ्यापैकी फॅनला इच्छा आहे की बकासूर आणि सर्जेची जोडी पाहायला, पण ते कुठेतरी अपोज नाही ना होत, त्याला काय सांगाल, म्हणजे काय वाटतं?
नक्कीच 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 काय नाही, बकासूर आणि सर्जा देखील पळतील. मध्यंतरी मामाने सुद्धा सांगितलं की बकासूर सोबत सर्जा पळेल, साई पळेल, सुंदर पळेल, नक्कीच पळेल. आमच्या मालकांमध्ये कोणतेही वाद नाही आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये अठ्ठावीस तारखेचं बहुधा नियोजन आहे. आता तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगतोय, नियोजन आहे, अजून काही ठरलं नाही. परत म्हणणार सर म्हटले होते अठ्ठावीस तारखेला सर्जा बकासूर पळणार आहेत. नियोजन चालू आहे, फोन चालू आहेत. यदा कदाचित अठ्ठावीस तारखेला माझ्या माहितीनुसार तेवीसला यदा कदाचित बरं का, हा माझा अंदाज आहे, मथुर आणि लखन पाळणार आहेत. मथुर आणि लखन पहिल्यांदाच मी तुमच्या व्हिडिओवर सांगतोय, तेवीस तारखेला हा मथुर आणि लखन पाळणार आहेत.
नाही मला मगाशी पण अं, कानावर आली ही बातमी.
त्याच्यामुळं खूप छान गाडी पळेल. आणि अठ्ठावीसला सुद्धा मथुर कोणासोबत पळणार आहे माहित नाही, पण एक कानावर बातमी आली, हे मी ऑफिशियली सांगत नाही, पण माझ्या कानावर आत्ताच बातमी आली की पळणार आहेत. जर पळणार असेल तर खूप छान गाडी पळेल आणि ही गाडी पाहण्यासाठी आम्हाला आनंद होईल आणि आम्ही नक्कीच पाहायला येऊ. आपले सर्जा पण येणार आहेत, सुंदर पण येणार आहेत त्या दिवशी. त्याच्यामुळे बघू कसं होतंय काय होतंय.
अं, बरेचसे बैलगाडी मालकांचं स्वप्न असतं की अं, आता तीन लाखाचं मैदान आहे, परत अं, अजून एक मैदान आहे मोठं, एक वाटारचं मैदान आहे, ते कसं असणार आहे?
नक्कीच चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे सर्जा सुंदरचं. शेवटी काय आहे की बैल पळत असतात आणि प्रत्येकाला बैल देणं पायऱ्यासाठी गरजेचं आहे की आपण जर चांगल्या पायऱ्यात पडलो तर आपला नंबर होणारच आहे. मात्र काय की सर्वसामान्य बैलगाडा मालक असतात, त्यांना सुद्धा वाटत असतं की सर्जानं माझ्या पायऱ्यात पळावं, सुंदरनं माझ्या पायऱ्यात पळावं, आणि त्याच्यासाठी ते खूप फोन करत असतात, आपल्याला विनवणी करत असतात आणि कुठे ना कुठेतरी त्यांच्या सुद्धा विनंतीला मान दिला पाहिजे. प्रत्येक वेळेस बैल नंबरातच राहील असं नाही, काही काही लोकांच्या इच्छा असतात आणि त्या इच्छा त्या नंबराच्या पुढं खूप छोट्या असतात, त्याच्यामुळं कुठेतरी कोणाच्या इच्छेखातर बैल देणं, त्यांची स्वप्न पूर्ण करणं हे खरा येतो असतो. त्याच्यामुळे तेवीस तारखेला सर्जा आणि सुंदर आपले वेगवेगळ्या पायऱ्यात पळणार आहेत. त्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांची इच्छा आहे, तर ते त्यांचं सुद्धा स्वप्न पूर्ण होणार आहे की त्यांचा पायऱ्यात सर्जा पळणार आहे आणि एकाच्या पायऱ्यात सुंदर पळणार आहे.
सर जे उन्हाचा तडाखा भरपूर वाढला आपण बघत असेल, सर्जेच तुम्ही अं, गोट्यामध्ये फॅन बसवले सगळ्या
नक्कीच नक्कीच. सर्जा आता काय करतोय की गोटा जरी आपण बांधला असता तर उन्हाचा तडाखा एवढा आहे, त्याच्यामुळे जो पत्रा आहे तोच तापतोय, दिवसा खूप तापतोय.
सावली
त्यामुळे काय केलंय, नानांच्या घराशेजारी एक तीन चार पिंपळाची झाडं आहेत, त्या झाडाच्या खालीच दिवसभर सर्जा सुंदर आणि साई असतात, त्याच्यामुळं खूप थंड वातावरण तिथं आहे. त्याच्यामुळं आणि संध्याकाळी बैल एकदमच गोट्यात जातात, त्याच्यामुळं दिवसा तर बैल आपण झाडाखालीच बांधतोय, कारण या एवढ्या प्रचंड उन्हाच्या तडाख्यात त्या शेडमध्ये बैल थोडीशी अडचण येते आणि संध्याकाळी मग निवांत बांधतोय, फॅन वगैरे आहेत तिथं, त्याच्यामुळं चांगलं वातावरण आहे.
अ, सर, त्या दिवशी साईला ज्यावेळेस पहिलं दुसरं मैदान होतं, यसन धरून तुम्ही खाली चाललेला साईला घेऊन, अ, तुम्ही असं कधी सुंदर बाबत केलेलं नाही आणि सर्जासोबत पण केलं नाही, त्याबद्दल काय सांगा?
नाही, नक्कीच नक्कीच. सर्जा इतका ताव आहे त्याचा की त्याला असा घेऊन जाणारा सुट्टी मेकर नाही कोण, कारण एकटं त्याला घेऊन जाणं येड्या गावळ्याचं काम तर नाहीच आणि ते शक्यही होणार नाही आणि तसा बैलही खाली जाणार नाही. आणि सुंदरच्या बाबतीत पण तेवढे तावाचे आहेत, म्हणजे खूप मार्की बैल आहेत, मात्र साई खूप गरीब आहे, एकट्याला धरून बिनधास्त प्रकारे घेऊन जाऊ शकतो. आणि त्या दिवशी एक इच्छा होती चला एक बैल घेऊन खाली जायचं, गेलो, ते स्वप्न सुद्धा पूर्ण झालं. दिवसेंदिवस या बैलगाडी क्षेत्रात खूप काही मिळतंय, खूप काही चांगलं नाव होतंय आणि हे फक्त आणि फक्त बैलांमुळे होतंय. लक्षात घ्या, आज रणजीत निंबाळकर सर हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले, ते फक्त आणि फक्त रणजित सरांची बैल पळतायत म्हणून गेले. रणजित सर बिनधास्त बोलतो, स्पष्ट बोलतो, याच्यामुळे नाही तर रणजित सरांची बैल पळतायत म्हणून रणजित सरांचं नाव आहे.
अ, सर जी, अ, प्रत्येक अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही आला आहे, पाच ते सहा महिने झाले, परंतु जे वहिनी आहेत त्यांचा पण मोठा हात आहे, कारण अ, जर तुम्ही शर्यतीला आला असला तिकडे क्लासेस वगैरे सर्व मॅनेजमेंट असते, परत अ, कधी अ, नानांकडे बैल बघायला जाणं वगैरे काय काय विषय असतो?
नक्कीच नक्कीच. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस मी मैदानात येतो त्यावेळेस सगळी अकॅडमीची जबाबदारी तिच्यावर असते. आज माझ्याकडे जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी मुलं आहेत आणि पासष्ट ते सदुसष्टच्या आसपास मुली आहेत. म्हणजे एवढ्या सगळ्या मुलांचं जेवण असेल, राहण्याची व्यवस्था, प्रॉपर सकाळच्या ग्राउंडचं नियोजन, संध्याकाळच्या ग्राउंडचं नियोजन, त्याचबरोबर जेवण असेल, सगळ्यांची काही जबाबदारी असेल, हे सगळं मॅनेजमेंट मॅडम पाहत असतात. आणि नक्कीच आज त्या तिथं माझा व्यवसाय कारोबार या सांभाळत आहेत म्हणून मी शर्यतीला येते. आता सुद्धा बघा, आता फलटणपासून वीस किलोमीटर अंतरावर हे मैदान आहे. मी आता गट पास झालाय सर्जा, म्हणून मी थोडंसं काम आहे अकॅडमीत म्हणून चाललंय. सकाळी मी लेक्चर घेऊन आलो आहोत, म्हणजे इथं आलो.
लेक्चर घेऊन आला तुम्ही, परत आता लेक्चरला चाललाय.
नक्कीच नक्कीच लेक्चर. सकाळी मला नितीन नितीन साखरेंचा फोन आला होता, तर मी सकाळी सात वाजता अभ्यासाला बसलो होतो. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटेल की रणजित सर पण अभ्यास करतात का, तर पोलीस भरतीची मुलं असतात त्याच्यामुळे त्यांना करंट अफेअर्स असेल तर त्याच्या नोट्स काढाव्या लागतात. तर मी सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत प्रॉपर नोट्स काढत होतो आणि नोट्स काढून झाल्यानंतर मी थोडंसं लेक्चर घेतलं आणि मग इथं आलो. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या हितासाठी सुद्धा झटावं लागतं आणि त्याच्यासाठी रात्रभर अभ्यास करावा लागतो, त्यांना नोट्स काढून द्यावं लागतात, ही ही जबाबदारी असते, चालूच असतात. पोलीस भरती आहे, आर्मी भरती आहे, आता रेल्वेची पण एक्झाम आलेली आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना भरती करणं हा मुख्य उद्देश आहे आणि त्याच्याबरोबर आपली नाद, संस्कृती, परंपरा जोपासणं हा त्यामागचा खरा मूळ उद्देश आहे.
अ, चालतंय सर, आता तुम्हाला जायचंय फलटणला, कारण अ, तुमचे क्लासेस आहेत, आता क्लास आहे तुमचा, त्यामुळे जास्त वेळ नाही घेत आणि मुलाखत थांबवतो.
नक्कीच नक्कीच.
आणि नक्कीच आपला सर्जा आणि भारतला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि.